राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक. आपला सर्वांच्या ABTAK NEWS चॅनलवर स्वागत आहे. मी जाबीर शाह. महत्वाच्या Soygaon road, church camp church gate camp road रस्त्यावर मोठ्या प्रमाणात जड व अवजड वाहतूक सुरू असते. आजी माजी मुख्यमंत्री येत असताना रात्रीतून टाकलेले स्पीड ब्रेकर काढून टाकण्यात आले गेले. दोन वर्षात पाच ते सात लोकांचे ॲक्सिडेंट झाले व प्राणही गेले. आता एक लहान मुलाचा जीव गेल्यावर मालेगाव महानगरपालिकाच्या ढिसाळ कारभार लोकांचा जीव घेतो हे लक्षात येताच ते ब्रेकर पुन्हा रात्रीच बनवण्यात आले. कुठल्याही प्रकारचे खूण दर्शवणारे पट्टे, स्वयंसंचालित रिफ्लेक्टर, झेब्रा क्रॉसिंग ना मारतात व त्या कामी अधिक उंचीचे कामा करण्यात येत गेले. मागील तीन वर्षापासून चालू असून व त्याचे बिल काढण्यात आले होते. याबाबत माननीय मंत्री महोदय व मालेगाव महानगरपालिका आयुक्त व पी डब्ल्यू डी कडे पण लेखी तक्रार वेळोवेळी श्री बापू यशवंत बच्छाव, माजी सरपंच सोयगाव, भाजपा नेता यांनी केलेली आहे. संबित संबंधित कामाची चौकशी करावी हे पण मागणी मागणी बापू बच्छाव यांनी केलेली आहे. या संदर्भात आपल्यासोबत बापू बच्छाव यांची काय प्रतिक्रिया?
हे सोयगाव मराठी शाळेजवळ जे स्पीड ब्रेकर केले ते चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेले आहेत. जास्त उंची असल्यामुळे येथील नागरिकांना आणि वृद्ध लोकांना आणि डबलची जाणाऱ्या महिलांना त्रास होतो. <clears throat> उलट अपघात वाढून गेले आहेत. यासाठी महानगरपालिकेने या पट्ट्या <clears throat> या स्पीड ब्रेकरची उंची कमी करून याच्यावर झेब्रे पट्टे आणि ते काय म्हणतात, लाईट लावण्यात यावी बा, अशी मागणी बापाची यांनी केली आहे.